जगातला एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडत नाही. गीतेचं महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन याचा संबंध होय. मनुष्य जीवन हे अनेक चढ उतारांनी भरलेलं असतं. अडथळे, अडचणी, संघर्ष, सुख दुःख हा मनुष्य जीवनाचा अविभाज्य भाग आहे, जो कुणालाच चुकत नाही. किंबहुना असं देखील म्हणता येईल की या गोष्टीशिवाय मनुष्य जीवन पूर्ण होऊ शकत नाही. त्यातही जीवनाचा हा अनुभव प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो, कारण प्रत्येकाचं जीवन जीवनाकडे, परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, जो ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार ठरतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा राशीनुसार ठरतो. असं म्हणतात की मनुष्य हा जात, धर्म, पंथावर नव्हे तर राशीवर जातो. राशीनुसार मनुष्याचा मूळ स्वभाव ठरत असतो. स्वभावानुसार जीवनात निर्माण झालेल्या संघर्षाचा सामना कसा तो करेल हे ठरत असतं. जीवनात यशस्वी सर्वांनाच व्हायचं आहे, त्यासाठी प्रयत्न देखील सर्व करतात. मात्र यशस्वी तेच होतात जे परिस्थितीचा सामना योग्य पद्धतीने करतात. हे आवश्यक नाही की प्रत्येक व्यक्ती जीवनात खूप काही मोठं भव्य दिव्य करू शकेल, मात्र आपल्या रोजच्या दिनचर्येत छोटे छोटे बदल जरी केले तर त्यातून मोठा परिणाम साध्य करता येऊ शकतो. त्यात सातत्य ठेवल्यास मनुष्य जीवनामध्ये यशस्वी नक्कीच होऊ शकतो. भगवद्गीता आपल्याला हेच शिक शिकवते. मनुष्य जीवनातील प्रत्येक गोष्ट आपल्याला गीतेतून मिळू शकते. जगात असा प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला गीतेतून प्राप्त होणार नाही. गीता म्हणजे ज्ञानाचा प्रचंड मोठा भंडार आहे. त्यातून आपण जितकं घेऊ तितकं कमी आहे. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्यासाठी अगदी आयुष्यभर मार्गदर्शक ठरू शकतं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला त्या ज्ञानाची मदत होऊ शकते. प्रत्येक मनुष्यात काही गुण तर काही दुर्गुण असतात, त्यानुसार त्यांचं आयुष्य घडत असतं. जे यशस्वी लोक असतात ते आपल्याला गुणांमध्ये ओळखून त्यामध्ये वृद्धी करण्याचा, विकास करण्याचा प्रयत्न करतात. तसंच आपल्या दुर्गुणांना ओळखून त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ते जीवनात यशस्वी होतात. त्यांना जु जीवनात सुख, समाधान, शांतता लाभते.
मनुष्य स्वभावाच्या या विभागाला घेऊन भगवद्गीतेमध्ये खूप सुंदर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचे वर्गीकरण आपण मनुष्याच्या मूळ स्वभावानुसार म्हणजे राशीनुसार करू शकतो. ते मार्गदर्शन भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. माझा हा प्रयत्न जर तुमच्या उपयोगी पडला, त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळाली तर माझ्या या प्रयत्नाचा सार्थक झाल्याचं समजेल. त्यामुळे आमचा प्रयत्न जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण तूळ रास आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. सर्वप्रथम तूळ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. तर तुला म्हणजे तराजू होय, तेच तूळ राशीचं बोधचिन्ह देखील आहे. समतोल राखणं, योग्य न्याय करणं याचं ते प्रतीक आहे. ही रास शुक्र ग्रहाच्या आधिपत्याखाली येते. प्रेम, कला, आकर्षण, सौंदर्य, संबंध अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची देणगी घेऊन आलेली रास म्हणजे तूळ रास होय. या राशीचं खरं तत्त्व म्हणजे योग्य संतुलन बनवणं, नातेसंबंध जपणं आणि सर्वांना सोबत घेऊन चालणं होय. हे लोक सौंदर्यप्रिय असतात. नात्यामध्ये न्याय आणि संतुलन बनवून ठेवतात. कुठल्याही परिस्थितीतून ते मार्ग काढू शकतात. शक्यतोवर कधीही वाद होऊ देत नाही. त्यांचं मन कलात्मक असतं. कला, संगीत, सजावट, संवाद त्यांना आवडतो. ते डिप्लोमॅटिक असतात. इतरांमधील वाद आणि भांडण मिटवण्याचा प्रयत्न करतात. वाद घालणाऱ्या दोघांना एकत्र आणणं हे त्यांचं विशेष कौशल्य म्हणता येईल. हे सर्व तूळ राशीच्या जातकांचे गुण झाले, जे त्यांना नैसर्गिकपणे प्राप्त झालेले असतात. मात्र इतके चांगले गुण असताना देखील तूळ राशीसाठी एक आव्हान असतं. ते आव्हान म्हणजे निर्णय घेण्यात दिरंगाई करणं, कारण ते एकाच वेळी सर्व लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. ते बाह्य सौंदर्यात जास्त रमतात आणि स्वतःचं केंद्र हरवून बसतात, तसंच स्वतःच्या आत्म्याचं संतुलन देखील हरवतात. यावर मार्गदर्शन म्हणून भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, समत्वम योग उच्चते, अर्थात समत्व हाच योग आहे. गीतेतील हा श्लोक खास तूळ राशीच्या जातकांसाठी आहे असं वाटतं, कारण तो त्यांच्या स्वभावाला अगदी तंतोतंत लागू पडतो. आयुष्यात जे काही घडतं, जीवनात जे काही घडतं, यश असो अपयश असो, स्तुती असो निंदा असो, त्या सर्वांचं संतुलन ठेवणं हाच खरा योग आहे. कुरुक्षेत्रात अर्जुनाचं द्वंद्व सुरू असतं. तो मोठ्या संभ्रमात पडलेला असतो. एका बाजूला बंधू, कुटुंब, तर दुसऱ्या बाजूला धर्म, न्याय आणि समाज असतो. तेव्हा अर्जुनाचं मन दोलायमान स्थितीत असतं. न्याय करावा की नातं जपावं असा प्रश्न त्याला पडलेला असतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करतात, तुझं कर्तव्य हे धर्माच्या बाजूने असायला हवं.
त्यामुळे समत्व ठेवून तू योग्य कर्म कर. गीतेतील ही शिकवण तुला राशीसाठी देखील आहे. जीवनात नातं महत्त्वाचं आहे, ते असतंच, असायला देखील पाहिजे, परंतु सत्य व न्याय याचं संतुलन देखील साधलं गेलं पाहिजे. तूळ राशीमध्ये जगाला सुंदर बनवण्याची ताकद आहे, कारण कला, सौंदर्य, नाती, प्रेम अशा सर्व गोष्टींमधून तूळ रास आनंद निर्माण करते. पण संतुलन केवळ बाह्य नव्हे तर आत्म्याचं संतुलन हाच खरा योग आहे. जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात संतुलन ठेवणं हा खरा धर्म असतो. भगवान म्हणतात की सर्व मध्ये मी समान आहे, कोणीही मला प्रिय नाही, कोणीही अप्रिय देखील नाही, मी कुठलाही भेदभाव करीत नाही. तुला राशीसाठी न्याय किंवा समतोल राखणं हेच खरं सामर्थ्य आहे. तूळ राशीचा माझा एक जातक आहे. त्याचं व्यक्तिमत्व अत्यंत स्मार्ट, अत्यंत शांत, समतोल राखणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, कुठल्याही प्रकारचा वाद न करता परिस्थिती हाताळणारा असा त्याचा स्वभाव आहे. परंतु त्याला सतत एक त्रास असायचा, त्याला नकार देता येत नव्हता, तो कुणाला नाही म्हणू शकायचा नाही. त्यामुळे निर्णय घेताना सतत अडकायचा. लवकर योग्य निर्णय न घेतल्यामुळे त्याच्या हातातून संधी निसटून जायची. म्हणून तो माझ्याकडे मार्गदर्शनासाठी आलेला होता. मी त्याला एकच सांगितलं की लोकांना खुश करण्यासाठी तू तुझे निर्णय घेऊ नको, तुझ्या मनाचा सल्ला घे, तुला जे योग्य वाटतं, तुझ्या मनाला जे पटतं ते कर. भगवद्गीतेत श्लोक आहे की स्वधर्म निधन श्रेय परधर्मो भयावह. त्याला ते पटलं. केवळ पटलंच नाही तर त्यानुसार वागण्याचा प्रयत्न देखील केला. परिणामी काही दिवसांमध्ये त्याच्यात मोठा बदल घडून आला. त्याची निर्णय क्षमता वाढली, त्याच्या टीममधली भांडणं कमी झाली, त्याच्या ठाम निर्णयामुळे हातातील प्रोजेक्ट यशस्वी व्हायला लागले. तो मला म्हणाला की समतोल म्हणजे शांतता नव्हे तर योग्य वेळी ठाम निर्णय घेणं देखील असतं. भगवद्गीतेत तूळ राशीसाठी हेच तत्त्वज्ञान दिलेलं आहे आणि म्हणून समतोल ठेवा, पण त्यासोबत ठाम निर्णय घ्यायला देखील शिका. हेच आपण तूळ राशीच्या जातकांना सांगू शकतो. थोडक्यात आयुष्यात जसे उतार चढाव, सुखदुःख येत जात असतात, तसंच स्वभावात गुणदोष देखील असतात. त्यांची ओळख करून घेणं आवश्यक आहे. केवळ ओळख करून घेणं नव्हे तर गुणांचा विकास आणि दोषांना कमी करणं त्याहून जास्त आवश्यक ठरतं, जे आपण भगवद्गीतेतील ज्ञानाच्या माध्यमातून करू शकतो. त्यामुळे गीतेचा अभ्यास सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे. आज तर तो अधिकच सोपा झालेला आहे, कारण पूर्वी भगवद्गीता केवळ संस्कृतमध्ये उपलब्ध होती. नंतरच्या काळात काही महान व्यक्तिमत्वांनी आपापल्या भाषेत गीतेचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला.
मात्र ती भाषा देखील क्लिष्ट होती. आजच्या आधुनिक युगात अगदी साध्या सोप्या भाषेत गीतेतील संस्कृत श्लोकाचा अर्थ सांगण्यात आलेला आहे. अनेक ग्रंथ सहज उपलब्ध होतात, किंबहुना इंटरनेटवर देखील तुम्हाला ते सहज उपलब्ध होतील. म्हणून आपल्या ग्रंथाचा, विशेषतः गीतेचा अभ्यास करा. त्या ज्ञानाला समजून घेण्याचा, आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. ते ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी, शांतिपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. अशा प्रकारे तूळ राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली तर धर्माच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.